श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी चला तर रथसप्तमीचा एक व्हिडिओ घेऊन आलो आहे माघ शुक्ल, प्रतिपदा शुक्ल मा ते माघ शुक्ल सप्तमी या सात दिवस सूर्यनारायणाची पूजा मांडावी सकाळी सूर्योदयापूर्वी मांड ही पूजा तुम्ही मांडायची आहे तुळशी वृंदावन किंवा घराच्या अंगण येथे किंवा दारात देखील तुम्ही किंवा अगदी कुठे जागा नाही मिळ मिळाली तर घरातील गच्चीवर देखील तुम्ही ही पूजा मांडू शकता रथसप्तमीची सुरुवात ही शुद्धीकरण स्नानाने होते नदी स्नान करणे देखील या रथसप्तमीमध्ये फायद्याचे ठरते हा रथसप्तमी भगवान सूर्यनारायण स्वामींचा जन्मदिवस मानला जातो त्याचबरोबर या काळात ऋतू बदलून वसंत ऋतूला सुरुवात होत असते आणि शेतकऱ्यांसाठी कापणीचा हंगाम सुरू होत असतो हा रथसप्तमीचा सण सर्व हिंदू सु सूर्याला सु, म्हणजे सूर्यदेवाला समर्पित असणाऱ्या मंदिरामध्ये उत्सव साजरा करतात पूजा करतात रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला आहे परंतु अनेक महिला दहा फेब्रुवारीपासून सात दिवस म्हणजे सप्तमीपर्यंत उपवास पूजा वगैरे करत असतात